Audio Jungle. Audio Jungle.
नेहरूनगर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती व अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानकडून जयंती उत्साहात पार पडली. यावेळी आरोग्य तपासणी, रक्तगट तपासणी, वृक्षारोपण, व्याख्याने आदींचे आयोजन करण्यात आले होते व विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले गेले व जिल्हा परिषद शाळा नेहरूनगरमधील वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक व शालेय साहित्य वाटप केले. यावेळी दीडशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदविला व शालेय मुलांची मोफत आरोग्य व रक्त तपासणी करण्यात येणार आहे व नेहरूनगर स्मशानभूमी व गावामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. स्वागत मुख्याध्यापक विजय पाटील यांनी केले. प्रास्ताविक अनिल सदामते यांनी केले. या कार्यक्रमास निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील आप्पा यांनी शालेय साहित्य उपलब्ध करून दिले. तसेच शालेय मुलांच्या आरोग्य तपासणीसाठी रामदास जाधव, प्रमोद साळुंके अशा सर्वांचे सहकार्य लाभले. सायंकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. स्नेहभोजन आयोजित केले. या कार्यक्रमाचे आयोजन अनिल सदामते, ग्रामपंचायत सदस्य अमित देवकुळे, प्रमोद भोसले, दादासो देवकुळे, अभिजित माने, भारत मोरे, रवींद्र वाघमारे, जेसन देवकुळे, दीपक साठे, समर्पण वाघमारे, रोहित देवकुळे, संदेश तिवडे, आशिष सावंत, अक्षय लोंढे, प्रथमेश देवकुळे आदींनी केले. यावेळी माजी उपसरपंच बाळासाहेब पाटील, राजगोंडा पाटील, सुरेश अण्णा पाटील, भाऊसाहेब देशमुख, अमोल वाघमारे, रेश्मा भोसले, सर्व सदस्य, शाळेचे शिक्षक यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते.
Audio Jungle.